ज्योतिबा दख्खनचा राजा, ज्यांचं पण हे कुलदैवत आहेत, हे सर्व भाग्यवान आहेत, कारण कोल्हापूरमध्ये वाडी रत्नागिरी येथे बसलेला हा दख्खनचा राजा सगळ्या भक्तांवर कृपा करण्यासाठी ठाण मांडून बसलेला आहे. अतिशय भाग्यवान आहात तुम्ही ज्यांचा कुलदैवत ज्योतिबा आहे. तर तुमच्या घरामध्ये वादविवाद होत असतील, भावाभावांमध्ये, भावकीमध्ये, जमिनीवरून, प्रॉपर्टीवरून जे पण काही वाद झालेले असतील, किंवा घरातील सुख, संपत्ती, ऐश्वर, आरोग्य हे सगळं मिळवायचं असेल तर तुमच्या एकमेव कुलदेवतेचा उपवास तुम्ही रविवारी करा, हे सगळं तुम्हाला प्राप्त होईल. हळूहळू तुमची सगळी सुधारणा, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, संपदा या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला लागतील. कारण कुलदैवत हाच खरा आपला बाप असतो आणि बाप आपल्या लोकांना दिल्याशिवाय, आपल्या मुलांना दिल्याशिवाय कधीच राहत नाही.